मंडळी नमस्कार. हेल्थ फॉर you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की जेवताना तापेच्या रुग्णांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्याशीच निगडीत आजचा आपला व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्वरनाशक जे अन्न आहे हे चरक संहितेत सांगितलेलं आहे, याचा उल्लेख चरक संहितेत आलेला आहे. तर हे ज्वरनाशक अन्न जो भात आपण करणार आहोत त्या भातासाठी कुठल्या तांदूळाचा उपयोग आपण केला पाहिजे. मंडळी, आपण बघतो आपल्या घरात किंवा आजूबाजूचे किंवा कुठलेही आपले स्नेही, परिजन किंवा परिवारातील सदस्य ज्यावेळेस आजारी असतात, कधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात तर कधी आपल्या घरी असतात, गोळ्या औषध आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, आपल्या हेल्थ केअर प्रोव्हायडर जे आहेत त्यांच्या सल्ल्याने आपल्या गोळ्या औषधी सुरू असतात. त्याचबरोबर एक फार मोठा प्रश्न सर्वांना असतो तो म्हणजे कुठल्या प्रकारचं अन्न द्यायचं, कुठल्या प्रकारचा जेवण आपण त्यांना दिलं पाहिजे. मग आपण डॉक्टरांना प्रश्न विचारतो की डॉक्टर साहेब, यांना जेवणामध्ये काय काय देता येईल, कसं कसं देता येईल. बघा, काही काही रुग्ण जे असतात हे ICU मध्ये ॲडमिट असतात, तेव्हा त्यांना कोणाकोणाचं इंटेक बंद असते. मग त्यांची रिकव्हरी झाल्यावर ते रिकव्हरी रूममध्ये येतात, नंतर स्पेशल रूममध्ये येतात किंवा कुठल्याही याच्यात येतात. मग डॉक्टर सांगतात की आता तुमच्या रुग्णाची तब्येत चांगली आहे, आता त्यांना थोडं थोडं जेवण चालू करा. आता थोडं थोडं जेवण म्हणजे काय, तर या तापेच्या रुग्णामध्ये कुठलाही ताप, कुठलाही ज्वर, कुठलाही फिवर यामध्ये आपला जो अग्नी आहे हा मंद होतो, आपली पचनशक्ती कमी होते, हे असं आयुर्वेद सांगते. मग आयुर्वेदाचा विचार काय आहे याच्यामध्ये, तर हे जेवण जे आहे हे लघु असायला पाहिजे. लघु म्हणजे काय, पचण्यास हलकं असायला पाहिजे. मग ज्यावेळेस डॉक्टर आपल्याला सांगतात की थोडं थोडं जेवण सुरू करा, मग त्यावेळेस आपण विचारतो की सर आता काय द्यायचं यांना पहिले, ते सांगतात की थोडासा वरण भात सुरू करा किंवा खिचडी द्या. मग त्या खिचडीसाठी, वरण भातासाठी कुठले तांदूळ आपण वापरायला पाहिजे याचा विचार आयुर्वेदाने केलेला आहे. आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की जे भातासाठी, खिचडीसाठी जे तांदूळ आपण वापरणार आहोत हे तांदूळ नवीन नसावे. मग हे कुठले असावे, तर जुने तांदूळ असावे. मग जुनेच का, तर जे जुने तांदूळ आपण भातासाठी, वरण भातासाठी किंवा खिचडीसाठी आपण जे वापरणार आहोत हे पचण्यास हलके आहेत. जो आपला अग्नी आहे, जो जठराग्नी आहे, याला जास्त ते लोळ देत नाहीत, हे डायजेशनसाठी फ्रेंडली आहेत. मग त्याच्यासाठी आपण जे तांदूळ आहेत हे जुने वापरायला पाहिजे. मंडळी, आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन नवीन विषयासोबत आपल्या या चॅनलवर. नमस्कार.